धमक असेल तर निवडून या, त्यानंतर टीका करा, अजित पवारांचा मुख्यमंत्र्यांना टोला. पाण्यासाठी वाद विसरा, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचं आवाहन. केजरीवालांनी स्वतःची ओळख निर्माण करावी, ॲनी कोहलींचा सल्ला. केजरीवाल खोटं बोलत असल्याचाही आरोप. निवडून येण्याची धमक असेल तर निवडून या आणि त्यानंतर टीका करा, असा अप्रत्यक्ष टोला अजित पवारांनी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना लगावला. पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्यव्यापी अधिवेशनात आज अजित पवार यांनी चौफेर टोलेबाजी केली.
काही काही जण अशी आहेत की स्वतः निवडून यायचं नाही. काल एक आमच्या इंदापूरला सभा झाली, त्याच्यामध्ये एका पक्षाचे अध्यक्ष तिथं माझ्याबद्दल काहीतरी बोलले. अरे बाबा, आधी तू तुझ्या इथनं लोकांच्यातनं निवडून येऊन दाखवून मग माझ्याबद्दल बोल. आहे का धमक लोकांच्यातनं निवडून यायची? हा, नाही, मी तर घेतच नाही हो. मी जर कुणाला घेतलं तर अंगावर घेत असतो, मी पाठीमागणं वार कुणावरच करत नसतो. त्याच्यामुळं त्याच्याही बद्दल काही काळजी करायचं कारण नाही. जोपर्यंत तुमची सगळ्यांची साथ आहे आणि पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळेजण काम करतोय, तोपर्यंत कुणाच्या बाला घाबरण्याचं कारण नाही.
जायकवाडीसाठी आज भंडारदरा धरणातून पाणी सोडण्यात आलंय. भंडारदरा धरणातून 5000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. हे पाणी पुढच्या काही तासात निळवंडे धरणात येईल. तिथून ते जायकवाडी धरणासाठी सोडण्यात येईल. या संपूर्ण प्रवासाला 3 दिवस लागण्याची शक्यता आहे. मराठवाड्याला पाणी दिल्याचा निषेध करत शिवसेना खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी आंदोलन सुरू केलंय. निळवंडे धरणाच्या पाण्यात उतरून त्यांनी ड्रामेबाजी सुरू केली आहे. जेव्हा एखाद्या जिल्ह्याच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असतो तेव्हा इतर जिल्ह्यांनी वाद विसरले पाहिजेत, असं आवाहन राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी केलंय. मराठवाड्यातल्या जायकवाडी धरणाला पाणी सोडण्याला इतर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा विरोध होतोय, त्यावर शरद पवारांनी आपली भूमिका मांडली. सांगली जिल्ह्यातल्या कडेगाव तालुक्यातील नेवरी इथं एकाच कुटुंबातील 3 शाळकरी मुलांचा पाझर तलावात बुडून मृत्यू झालाय. मृतांमध्ये 2 मुली आणि एका मुलाचा समावेश आहे. अरविंद केजरीवाल यांनी स्वतःची ओळख निर्माण करावी असा सल्ला अण्णा हजारे यांच्या सहकारी ॲनी कोहली यांनी दिलाय. याशिवाय केजरीवाल खोटं बोलत आहेत असा आरोपही कोहली यांनी केला. केजरीवाल यांच्या पत्रकार परिषदेदरम्यान हा सर्व गोंधळ झाला.